आपल्या वलंग हायस्कूलचे हितचिंतक आणि माननीय मुख्याध्यापक कुर्डुनकर सर यांचे जवळचे मित्र, शिक्षण प्रसारक मंडळ सवाद धारवलीचे कार्यवाह, तसेच निवृत्त मुख्याध्यापक, माध्यमिक विद्यालय सवाद, तालुका पोलादपूर, आदरणीय दत्तात्रय तुकाराम उतेकर सर यांच्याकडून कैलासवासी सौ सावित्रीबाई तुकाराम उतेकर आणि कैलासवासी तुकाराम सखाराम उतेकर ह्या त्यांच्या आई आणि बाबा यांचे स्मृती प्रित्यर्थ आपल्या विद्यालयामध्ये त्यांनी विद्यालयासाठी रुपये पन्नास हजारचा धनादेश माननीय मुख्याध्यापक सरांकडे त्यांनी सुपूर्द केलेला आहे. आणि त्या माध्यमातून त्यांनी विद्यालयातील आदर्श विद्यार्थी, विद्यालयातील आदर्श विद्यार्थिनी, शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण म्हणजे एस एस सी परीक्षा उत्तीर्ण प्रथम क्रमांकासाठी, इयत्ता नववी वार्षिक परीक्षा प्रथम क्रमांकासाठी, इयत्ता नववी वार्षिक परीक्षा द्वितीय क्रमांकासाठी रक्कम दिलेली आहे. त्या रकमेतून, व्याजाच्या रकमेतून या विद्यार्थ्यांना प्रथम क्रमांकाचं किंवा जे जे क्रमांक प्राप्त होतील त्याचं बक्षीस प्राप्त होणार आहे. सरांच्या या भरीव योगदानाबद्दल वलंग शिक्षण प्रसारक मंडळ, न्यू इंग्लिश स्कूल वलंग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह वलंग यांच्या माध्यमातून सरांचे खूप खूप आम्ही आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सर्व विद्यार्थ्यांनी सरांना धन्यवाद देऊया.